नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, मी आपल्यासाठी एक नवीन कविता घेऊन आलो, ज्या कवितेचं नाव आहे ती कविता होते तेव्हा. ही एक सुंदर अशी प्रेमकविता आहे. मी ही प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती, तिला चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून आता आपल्यासाठी घेऊन आलो आहे. तर चला ऐकूया ही कविता, ती कविता होते तेव्हा. ती कविता होते तेव्हा शब्दही मोहरून जाती. ती कविता होते तेव्हा शब्दही मोहरून जाती. मनाला भावनेचे पंख होऊनी संवेदना नवा जन्म घेती. मनाला भावनेचे पंख होऊनी संवेदना नवा जन्म घेती. सुचणे नसणे त्या क्षणी तिचे असणेच पुरे असते. सुचणे नसते त्या क्षणी तिचे असणेच पुरे असते. ती मूर्तिमंत कविता प्रेमाचे वादळ डोळ्यात तिच्या दिसते. ती मूर्तिमंत कविता प्रेमाचे वादळ डोळ्यात तिच्या दिसते. भावनेचा किनारा शोधताना, भावनेचा किनारा शोधताना हात तिचाच या हाती असावा. भावनेचा किनारा शोधताना हात तिचाच या हाती असावा. शब्द शोधताना स्वतःस भुलावे, शब्द शोधताना स्वतःस भुलावे. तिच्या वेड्या प्रेमात मोहरून जावे, तिच्या वेड्या प्रेमात मोहरून जावे. ती अशीच कविता होते, ती अशीच कविता होते. जोडिते मनीच्या स्वप्नांशी नाते, जोडिते मनीच्या स्वप्नांशी नाते. मी हलकेच डोळे उघडिता, मी हलकेच डोळे उघडिता, ती स्वप्नविश्वात हरवून जाते, ती स्वप्नविश्वात हरवून जाते, ती स्वप्नविश्वात हरवून जाते. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला माझी कविता कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये कळवा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील कवितेत, पुढील कथाकथनात. तिथपर्यंत आपली रजा घेतो. जय शिवराय, जय भीम.